नरक चतुर्दशी आहे. चला तर मग मी तुम्हाला नरक चतुर्दशीची एक छोटी गोष्ट सांगते. एकेकाळी नरकासूर नावाचा एक असुर राहत असे. त्याला ब्रह्मदेवाकडनं वरदान मिळालं होतं की त्याचा अंत फक्त त्याच्या आईच्या हाताने म्हणजेच भूदेवीच्या हातानेच होईल. त्याला असे वाटले की त्याला त्याची आई सर्वात जास्त प्रिय आहे, म्हणून त्याला आता मारणारं कोणीच नाही. मग त्याने देवांना, दानवांना आणि पृथ्वीवरील सर्व लोकांना त्रास देणं सुरू केलं. 16,000 स्त्रियांचं अपहरण करून त्याने अत्याचाराची परिसीमा ओलांडली. त्यावेळी श्रीहरी विष्णूंनी त्यांचा कृष्ण अवतार धारण करून त्यांच्या पत्नी म्हणजेच सत्यभामा, ज्या की भूदेवीचाच अवतार होत्या, त्यांच्यासोबत नरकासुराविरुद्ध युद्ध चालवलं. त्या युद्धात सत्यभामांनी धनुष्य उचलला आणि त्या धनुष्य उचलून त्यांनी नरकासुराला मारलं. त्या दिवशी नरकासूर त्याचा अंत व्हायच्या आधी श्रीकृष्णांकडनं वर मागतो की त्याच्या मृत्यूनंतर सर्वांनी आनंद साजरा करावा. त्यामुळे आज आपण दिवे लावून नरक चतुर्दशी ही साजरा करतो. धन्यवाद. तुम्हाला सर्वांना नरक चतुर्दशीच्या हार्दिक शुभेच्छा.